हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर आता तुम्ही म्हणाल मी चालले कुठे? तर सकाळीचे वाजले होते 6:30 आणि आम्ही दोघं निघालो होतो. मी मुंबईला येत होती माझ्या मम्मी पप्पांकडे. जे माझे जुने आहेत यूट्यूबर सबस्क्रायबर त्यांना माहीतच असेल, मी त्यांना सांगितलं होतं लास्ट व्लॉगमध्ये. तर अशा प्रकारे आम्ही निघालो होतो सकाळी आणि कुठे जायचं म्हटलं तर गाडीमध्ये पेट्रोल पाहिजेलच, सो ते सुद्धा आम्ही भरलं. आणि ट्रेनमध्ये ना काहीच गर्दी नव्हती, सो मी तिथला पण काही शूट घेतला आहे. आणि जे मी हे खाते ना, हे कोण कोण कोकणातले असतील ना ते सांगू शकतात माझ्या हातात काय होतं. सो मी खोबऱ्याची बर्फी खात होती, जी ट्रेनमध्ये भेटते 10 रुपयाला आणि ट्रेन अगदी रिकामी होती. अशा प्रकारे फायनली मी घरी आली. घरी आल्याच्यानंतर ही मम्मीकडे मांजरं आहेत 4, तर त्याच्यातली ही परी आणि हा कालिया. एक किडा घरात आला होता, त्या एका किड्याला पकडायला 3-3 जणं त्याच्यावरती अटॅक करत होते. तर बघा शेवटपर्यंत व्हिडिओ. तर हे काय ह्यांचं चालूच होतं कंटिन्यू त्याला पकडायचं. आणि ते खूप असं खायलासुद्धा होतं, काय खाऊ आणि काय नाही असं झालं होतं. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. पिझ्झा, लाडू, म्हैसूर बर्फी, केळी, चकली. आणि इथे माझं मेकअपचं सामान तुम्ही बघू शकता. आली होती 8 दिवसासाठी, पण किती त्या टिकल्या घेऊन आलेली, जसं काही लग्नालाच आली असं. नंतर मी जेव्हा पाऊच खाली केला तेव्हा मला कळलं, बापरे मी किती घेऊन आली आहे म्हणून आणि किती दिवसासाठी, फक्त 8 दिवसासाठी एवढं. तर चंद्राकोर टिकल्या मला ह्या खूप आवडतात आणि ज्या ज्या मला गोष्टी आवडतात ना त्या मी घेतल्याशिवाय राहतच नाही. आणि टिकल्या तर मला खूप भयानक आवडतात. एक का होईना मी टिकल्याचं पॅकेट घेतेच घेते. त्याचसोबत कानातले पण मला खूप आवडतात. कानातल्यामध्ये पण खूप माझ्याकडे व्हरायटी आहेत. तो व्हिडिओ मी एकदा तुमच्यासोबत नक्कीच शेअर करीन, माझ्या इयरिंग्सचा व्हिडिओ. आणि या साध्या टिकल्या ज्या मी घरात यूज करते रोज, मी डायमंड तर सहजासहजी लावत नाही. आणि हे मला इयरिंग खूप आवडतात, जास्त हेवी नाही काही नाही, सर्कलमध्ये. सो हे पण आणले होते आणि हे डायमंडचे आहेत, थोडे शाईन देत आहेत सगळे डायमंड. आणि हे आहेत ते पॉलिश नाही आहेत त्यांना, म्हणजे साधे आहेत सर्कलमध्ये खड्याचे. सो दोन्ही आणले होते मी. आज तर काही मी एवढे मोठे घातले नव्हते, कारण झोपताना खूप त्रास होतो. आणि मी जी लिपस्टिक आहेत ना त्या मी ह्या शेड यूज करते, ह्याच्या व्यतिरिक्त मी कुठलेही लावत नाही. जेव्हा घरी वगैरे असते ना तेव्हा मी हीच वापरते, कारण ही लगेच निघते पण, पुसता पण येते. आणि ज्या आपल्या ब्रशच्या आहेत ना लिक्विडच्या, त्या लवकर जात नाही आणि प्रॉब्लेम पण होतो त्या पुसताना, म्हणून मी जास्त त्या भानगडीत पडत नाही त्या लिपस्टिक लावायच्या. सो मी स्पंज पण आणला होता, कारण ही मी माझी हे फाउंडेशन नाही आहे, ही HD cream आहे. मला ज्या ताईंकडे मी आयब्रो करते ना, मला त्यांनी सजेस्ट केली होती ही माझ्या फेससाठी. सो मी तीच यूज करते. आणि हे नंतर हे काय ते वेफर, खूप सारे वेफर होते पप्पांनी आणून ठेवलेले. वेफरमध्ये पण खूप व्हरायटी होत्या. मॅगी, चकली, भाकरवडी भरपूर होते, पण खाऊ किती? एक दिवस तर काल संपला, आज शुक्रवार. तर हा मी ना काल एक ट्रेनमधून पाऊच घेतला होता. तर हा पाऊच कशासाठी? सो हे मेकअपचं सामान आहे ना, माझ्याकडे जो जुना ओल्ड पाऊच आहे तो ब्लूवाला ना, त्याच्यामध्ये आहे ना खूप फोल्ड होतात टिकलीचे पॅकेट. सो म्हटलं ह्याच्यात नीट राहतील आणि खूप मोठा पण आहे ना तो म्हणून. आणि ह्या काय आहेत मला कमेंट करून नक्कीच सांगा. जे कोकणातले आहेत तेच सांगू शकतात ते काय आहे म्हणून. तर म्हटलं चला, इथे बॅकग्राऊंडला आवाज येत होता, कॉपीराईट पडेल म्हणून मी व्हॉइस ओव्हर करते. तर TV चालू होती बाहेर. आणि ते मला हा गाऊन कसा वाटतो नक्कीच कमेंट करून सांगा काय, कारण हा दुसऱ्यांदाच मी घालते आणि मम्मीकडे आल्यावरच मी हा घातलेला, कारण तिथे यूजसाठी माझ्याकडे आहेत घरी, म्हणून मी जास्त काही घालत नाही. म्हटलं कशाला ना काढायचे, मी नाहीच सहजासहजी नवीन कपडे काढत. आणि खूप गरम होतं आहे बाहेर, घरी नाही होत आहे, कारण वरती POP असल्यामुळे आहे ना खूप थंड फील होतं आहे घरामध्ये, पण बाहेर प्रचंड गरम होतं आहे. आणि इथे माहीत नाही का सारखीच लाईट जाते, का कुठंतरी काम चालू असतं का का माहीत नाही, कारण एक 8-9 वेळा तर नक्कीच जात असेल कालपासून. तर आज काही स्पेशल नव्हतंच व्हिडिओमध्ये. हाच मी आली तिथे पण मला घ्यायला जमला नाही, कारण येताना गहू आणि तांदूळ मी आणले होते ना, ते खूप हेवी होते. सो म्हणून मला काही जमलं नाही. तर चला मग, कसे वाटत आहेत माझे व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जो मी काल व्हिडिओ पोस्ट केला होता क्वेश्चनचा तुमच्या आणि माझी स्वतःची इन्फो दिली होती, तर कुणाकुणाला आवडला तो व्हिडिओ हे सुद्धा मला सांगा. मी काही जास्त म्हणजे जेवढी मला आठवली तेवढं मी केला, कारण माझ्याकडे दुसरा फोन नाही आहे त्यातलं बघून करायला. पण यापुढे जर का तुमचे काही प्रश्न असतील ना तर ते मी लिहून ठेवेल. इथे साहेब मस्त कालू साहेब झोपले होते, म्हटलं बिचाराला झोपू दे. आणि जो बॅकग्राऊंडला तुम्ही आता बघितला ना स्वामींचा फोटो, तो सुद्धा मला घ्यायचा आहे. मी आज तर काही गेली नाही बाहेर, आता उद्याच जाईन मम्मीसोबत, मठात पण जाऊन येईल, कारण गेली नाही आहे मठामध्ये, लग्न झालं आहे तिथपासून माझं. सो मला तो आणि माझ्या घरात त्या फोटो पण पाहिजे. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा कमेंट करून.